तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कारेगाव येथील वसंत आश्रमातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कौशल्य विकासाचे सहाय्यक आयुक्त प्र. सो. खंदारे यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनात दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण धाडवे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, नजीर खान, जकिउद्दीन खतीब, राजकुमार हट्टेकर, विठ्ठलराव वडकुते, मोईन खान, शिवशंकर सोनोने, मंदार कुलकर्णी, लक्ष्मीकांत बनसोडे, अरुण रणखांबे, तय्यब पठाण, पांडुरंग अंबुरे, अनिल दाभाडकर, प्रशांत खंदारे, राहुल वहिवाळ, संघपाल अढागळे, राजा पुजारी, सय्यद खिजर, वैभव पुजारी, संजय घनसावंत यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका जी. व्ही. लेंडे, मुख्याध्यापक PD Jadhav, Babanrao Dhadwe आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना खंदारे म्हणाले की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे यासाठी संस्था करत असलेले प्रयत्न कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर पत्रकार संघाने शैक्षणिक साहित्य देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उपदेश समाजापर्यंत नेण्याचे काम केले आहे. या उपक्रमाबद्दल पत्रकार संघाचे त्यांनी अभिनंदन केले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना रजिस्टर, पेन आदी शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गजानन मुडे तर आभार डॉक्टर राम गारकर यांनी मांडले. या कार्यक्रमास शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व नागरिकांनी उपस्थिती होती. यावेळी बोलताना कौशल्य विकासाचे सहाय्यक आयुक्त प्रसो खंदारे पुढे बोलताना काय म्हणाले?
या ठिकाणी आलेले आमचे पत्रकार बंधू, आपल्या शाळेचे सचिव महोदय आणि तसेच दोन्ही विभागाचे आपले मुख्याध्यापक आणि माझ्या बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण नुकतीच 14 एप्रिलला एक जयंती साजरी केलेली आहे. कोणाची होती?
अरे वा, फार छान. तुमच्या जोश आला, टाळ्या वाजवा स्वतःसाठी. छान वाटते ना? फ्रेश. सगळ्यांना वह्या मिळणार का? काय सगळ्यांना वह्या, पेन पण मिळणार आहे. हे कशासाठी दिलं बरं आपण? काय कारण असेल? अभ्यासासाठी, शिक्षणासाठी. अगदी बरोबर. शिक्षण काय आहे? आणि तो पिल्यानंतर काय करतो तो? म्हणजे हे तुमच्यामध्ये आलं पाहिजे, हे तुम्हाला ज्ञान झालं पाहिजे, म्हणून तुमच्यासाठी या वह्या पुस्तकाची सोय केली. पण ज्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्ञान होईल, तुम्ही ज्यावेळेस शिक्षण काय आहे हे तुम्हाला मोठं झालं कळेल, मग त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की काय झालं. आज लहानपणामध्ये तुमच्या मनामध्ये एवढं जर भरलेलं असेल तर मी नक्कीच सांगतो की अरे बोलू नका मित्रांनो, थोडं वह्या थांबून द्या, थांबून द्या. तर तुमच्यामध्ये जे आज जे मी पाहिलं की 2 मिनिटात 2 शब्दामध्ये कळालं की तुमच्या बालमनामध्ये जे काय स्फुरण भरलेलं आहे, असं स्फुरण इतर जे आपले महामानव आहेत आपल्या देशामध्ये, इतर जे समाजसुधारक झालेत, अशाच गोष्टी लक्षात ठेवाव्यात की जेणेकरून तुमच्यामधून एक चांगली पिढी घडेल, आपल्या देशाचं भवितव्य चांगलं होईल आणि भविष्य पुढे उज्ज्वल होईल याची मला खात्री वाटते. आणि खरं सांगू का, तुम्हाला पाहिलं खूप आनंद झाला मला. आणि तुमच्यामध्ये जे बोलण्याचं स्फुरण पाहिलं तर मला पण माझी शाळेत एक आठवण आली सर, असं लहानपणी मला विचारायचे की जयंती कोणती असो ना शाळेमध्ये, आणि वंदे मातरम घोषणा व्हायची खूप जोरात, भारत माता की जय करी. तर एकदा घोषणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी यांनी काय भूमिका मांडली?
आज मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं हा जो कार्यक्रम आपल्या शाळेत घेण्यात आलेला आहे, असे कार्यक्रम सातत्यानं अलीकड पत्रकार परिषदेच्या माध्यमातून घडत आहे. आता मी कशामुळे म्हणतो हे अलीकडे घडत आहेत म्हणजे पहिले घडत नव्हते का? पूर्वी असा जे तरुण संच आहे या सगळ्या पत्रकार परिषदेचा, या पत्रकार परिषदेत एवढा तरुण संच त्यावेळेस नव्हता आणि त्यामुळे वेगवेगळे उपक्रम जे समाजात जाऊन घडवून आणायचे आहेत अशा प्रकारचे उपक्रम मोठ्या प्रमाणावर घेणं सुरू झालेलं आहे आणि ही आनंदाची बाब आहे. याचा अर्थ पहिला पत्रकार संघ असा होता तसं हा म्हणण्याचा माझा अर्थ नाही. पूर्वी सरदार माणसं, चांगली माणसं आणि त्यांना पायाभरणी करून ठेवलेला हा मतदारसंघ पत्रकार संघ पुढच्या काळामध्ये एक चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात समाजोपयोगी कार्य करतो आहे, ही एक आनंदाची बाब आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमचे प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, आता मी सगळ्यांचे नाव घेत नाही, ही सगळी मंडळी जी आहे, विठ्ठलराव उरकुते आहे, हे सर्वांना यावेळेस मोठ्या प्रमाणावर आपला ग्रुप म्हणजे पत्रकार संघाचा संच, ग्रुप म्हणजे एक ग्रुप नाही, पत्रकार संघाचा संच आहे, हा एकत्र ठेवून त्यांना वेगवेगळ्या कार्यामध्ये ऍक्टिव्ह ठेवण्याचं काम. आता मला काल फोन लागला नव्हता, आता लावला त्यांना 11 वाजता आणि काल तुम्हाला लावला होता, लावला होता का नाही मला माहीत नाही, पण मी म्हणलो की माझ्या नातवाच्या हातात होता मोबाईल होता, ते त्याच्याकडे तो खेळत होता. आणि का तर पुजारी सर आले पाहिजेत, म्हणजे एका पुजारी सरांना काय अडलं नसतं या कार्यक्रमाचं, तरी पण आले पाहिजेत. अशा प्रकारची आपुलकीची भावना एकमेकामध्ये निर्माण करणं आणि प्रत्येक माणसाला या कार्यक्रमात इन्व्हॉल्व करून घेणं हे कार्य हा पत्रकार संघ करतो आहे, ही आनंदाची बाब. मित्रांनो, तुमच्या शाळेच्या बाबतीत मी तसा या शाळेचा फार पूर्वीचा साक्षीदार. वसंतराव धाडवेंच्या काळामध्ये ही शाळा तुम्हाला जी मिळाली ती बबनराव घोलप मंत्री होते आणि बबनराव घोलप आपल्या ज्ञानोपासक महाविद्यालयात आले. त्यावेळेस हनुमंत चिटणीस आमचा सामनाचा प्रतिनिधी होते. त्यांना काय म्हणे, हे आश्रमशाळेमध्ये असे गोंधळ चालले, तुम्ही काय करता, तुमचं लक्षच नाही, असं डायरेक्ट त्या स्टेजवर आम्हाला वर बसलेलो होतो त्या स्टेजवर तिथं म्हणल्याच्या नंतर लगेच बबनराव घोलप तो कार्यक्रम संपला की धडक आश्रमशाळा PM Sawant कोदरीच्या आश्रमशाळेला व्हिजिट दिली, आम्हाला बरोबर नेलं. त्यानंतर त्यांना गंगाखेडच्या आश्रमशाळेला आणि त्याच्यावर कारवाई केली की मुलांना खाण्याला बरोबर देत नव्हते, गाड्या, हा त्यावेळेस लाडके गुरुजी बरोबर हो, PM Sawant रस्त्यातच आले, आडवे गेला, ती गाडी काही उभी केली नाही. अशा तऱ्हेने या ठिकाणी या आश्रमशाळेत तिथपासून आपल्या वसंतराव धाडवेंना बबनराव घोलपाशी संपर्क संबंध चांगले होते, त्यांचे चांगले आले आणि त्या माध्यमातून त्या आपल्या आश्रमशाळेचा उदय झाला असावा असं मला वाटतं. आणि सातत्यानं वसंतराव धाडवे आणि माझा सातत्यानं संपर्क असतो, कारण माझं चॅनल जे आहे Habada न्यूज चॅनल, त्या न्यूज चॅनलच्या बातम्या त्या सातत्यानं हे करतात, मला रिप्लाय देतात, सांगतात. आणि यवतमाळला वगैरे गेलं तर तिथंही त्यांना वाशिमला तिथं मोठं प्रस्थ निर्माण केले, त्याचे फोटोही काही पाठवतात तिथे वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले. अशा प्रकारचं मित्रांनो, आता झालं या संस्थेबद्दल, पत्रकाराबद्दल, आता तुमच्याबद्दल. मित्रांनो, आपण ह्या को करिक्युलम ॲक्टिव्हिटी ज्या ॲक्टिव्हिटी असतात, सहशालेय उपक्रम, त्या सहशालेय उपक्रमात अनेक गोष्टीची बीजं दडलेली असतात. आपण आता छोटे छोटे, आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं पाहण्याची सवय असते, समजून घेण्याची सवय असते, माणसं पाहण्याची सवय असते, त्यांचे अनुकरण करण्याची सवय असते आणि या अनुकरणातूनच आपण पुढे शिकत असतो, मोठे होत असतो. आणि म्हणून अशा प्रकारचे को करिक्युलम ॲक्टिव्हिटी जे आहे, सहशालेय उपक्रम आहे, ते मोठ्या प्रमाणावर प्रत्येक शाळेत झाले पाहिजेत. त्याचा परिणाम निश्चितच मुलांच्या भावी जीवनावर होतो. आत्ताच तुमच्या जडणघडणीतला 50% जीवनाचा भाग घडत असतो मित्रांनो, आणि हे खरं आहे, 100% खरं आहे. कारण आता तुम्ही जेवढं ॲक्सेप्ट कराल, आपण स्वीकाराल, समजून घ्याल, त्याच्या जास्तीत चिंतन कराल, तेवढं तुम्हाला पुढच्या जीवनात त्याचा उपयोग होणार आहे. आणि अशा तऱ्हेनं मित्रांनो, मला जास्त बोलायचं नव्हतं, बोलण्याचे मी पुढेच चाललो थोडं, त्यामुळे मी इथे या ठिकाणी थांबतो. मला संधी दिली, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या शाळेचे, आमच्या पत्रकार संघाचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द.
प्रास्ताविकात पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके काय म्हणाले?
बाबासाहेबांची शिकवण सर्वांपर्यंत जावी आणि सर्वांना शिक्षण मिळावं, शिक्षणासाठी काहीतरी मदत व्हावी या दृष्टीनं आम्ही हा छोटासा उपक्रम आयोजित केलेला आहे. याबाबत आम्ही डॉक्टर धाडवेशी बोललो तर ते म्हणे, बाबा तुमचं स्वागत आहे, तुम्ही या. आणि मग सर्व पत्रकारांशी चर्चा करून आपण हा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मॅडमने आता सांगितलं की आपण आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आपण वाढदिवस साजरे करतो. आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं देखील आमच्या सगळ्या पत्रकारांचे वाढदिवस साजरे करत असतो. योगायोग असा आहे की आज आमचे TV9चे प्रतिनिधी खिजरभाई यांचा वाढदिवस आहे. तर मी प्रमुख मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी खिजरभाई यांचं स्वागत करावं आणि त्यांचा वाढदिवस साजरा करावा. आणि त्याचनंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आपण शालेय साहित्याचं वाटप करूया. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवतो.
अध्यक्षीय समारोपात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण धाडवे यांनी आपले विचार मांडताना काय सांगितले?
शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी स्वराज्याचे शिल्पकार श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आज नव आकांक्षा सेवाभावी मंडळ परभणीद्वारा संचलित वसंत अनुजाती प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा कारेगाव या ठिकाणी उपस्थित मराठी पत्रकार संघातील अध्यक्ष, आमचे स्नेही तथा मार्गदर्शक प्रभू दिपके साहेब, तसंच कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त खंदारे साहेब, या समवेत मराठी पत्रकार संघाचे जमलेले सर्व पदाधिकारी, सदस्य, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या बालमित्रांनो, एक 2 ते 3 आठवड्याखाली दिपके साहेबांचा मला फोन आला होता आणि पत्रकार संघाच्या वतीनं एक सामाजिक उपक्रम राबविण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली.
आपल्या विद्यार्थ्यांना काय देता येईल असा त्यांनी विषय माझ्याकडे केल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी शस्त्र आणि अस्त्र असणारी गोष्ट आमच्या चर्चेतून असं आलं की विद्यार्थ्यांना वही आणि पेन ही आपण द्यावी. बालमित्रांनो, कलम किती शक्तिदार असते हे याच्यातून दिसतं. आज तुम्हाला लेखणी आणि कागद, पेन, रजिस्टर तुम्हाला या ठिकाणी दिलंय. आज आपण जमलेले सर्व बांधव या ठिकाणी जे आलेले आपल्याकडे प्रमुख पाहुणे आपण बघतोय ते पत्रकार आहेत. पत्रकार म्हणजे कोण, कोणाला सांगता येईल का? नाही. कोण सांगू शकतं पत्रकार म्हणजे नेमकं कोण? तुम्हाला डॉक्टर माहिती आहेत? डॉक्टर माहिती आहेत? डॉक्टर काय करतात? वकील माहिती आहेत? काय करतात वकील? केस लढतात. तर पत्रकार काय करतात? बातम्या देतात नाही, तर ज्या काही समाजात होणाऱ्या वेगवेगळ्या चांगल्या वाईट गोष्टी घडतात दररोज, तर त्या गोष्टी वर्तमानपत्राच्या द्वारे, टीव्हीच्या द्वारे, रेडिओच्या द्वारे आपल्या लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार करत असतात. आणि त्यांना ते काम करताना सगळ्यात महत्वाचं त्यांचं अस्त्र काय? पेन. तर आज ती पेन त्यांनी तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून आणलेली आहे. त्या पेनीची शक्ती एवढी असते की त्याच्यामुळं जिथं अन्याय होत असेल, एखादी चांगली गोष्ट घडली असेल ती त्याला शाबासकी मिळते, एखाद्या ठिकाणी अन्याय झाला असेल तर त्याला वाचा फुटते. तर हे महत्वाचं काम करणारी पेन आज तुम्हाला या ठिकाणी दिलं आहे. त्याचा वापर करून तुम्ही देखील येणाऱ्या काळामध्ये जे काही तुमचं स्वप्न असेल ते पूर्ती करण्यासाठी त्यांचा हातभार या ठिकाणी निश्चित लागला आहे. त्यांना समस्त पत्रकार संघाला या ठिकाणी मी संस्थेवतीने, शाळेच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कुठलीही संघटना असेल, संस्था असेल, ती जर विकासास न्यायचं असेल तर राजाश्रय नक्कीच महत्वाचा असतो. आज सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले, खरोखर आम्हाला या ठिकाणी आनंद होत आहे. आज या ठिकाणी कोणीतरी आपलं कौतुक करणारं, आपल्या पाठीवर थाप मारणारा असलं की अजून हुरूप येतो आणि माणूस अजून उत्साहानं कामाला लागतो. आज सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनी आज आवर्जून या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण आपल्या आमच्या वर्गात जावं, आमच्या कोठीघरात जावं, आमच्या स्वयंपाकघरात जावं, आमच्या प्रत्येक वर्ग खोल्यात असणारी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केलेली संस्थेने जी सोयी सुविधा आहे याची आपण पाहणी करावी. आणि जाता जाता आपल्यापैकी काही मोजक्या मंडळींनी आमच्या अभिप्राय रजिस्टरवर जर आपल्याला असं वाटत असेल की या शाळेमध्ये अजून काही सुधारणा होणं अपेक्षित आहे किंवा काही गोष्टी आहेत की आमच्या रुटीन याच्यामध्ये आम्हाला लक्षात येत नाही किंवा दुर्लक्ष होऊ शकतं त्या गोष्टींकडे, तर असं जर काही अजून सुधारणा करण्याच्या गोष्टी जर आपल्या जर नजरेतून जर काही निश्चित आपल्याला जर वाटत असेल तर नक्की आम्हाला या ठिकाणी सुचवाव्यात. आम्ही निश्चित या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की जसं आपली ही आश्रमशाळा आहे, परभणी जिल्ह्यातली आश्रमशाळा आहे, मला सांगायला अभिमान वाटतो की राज्यात हजारो आश्रमशाळा आहेत, आदिवासी विभागाच्या आहेत, VJNT विभागाच्या आहेत, SC विभागाच्या आहेत, परंतु त्यापैकी ही एकमेव आश्रमशाळा आहे जिला ISO मानांकन प्राप्त झाले. आदरणीय नामदार तत्कालीन पालकमंत्री एकनाथ रावते साहेब, दिवाकर रावजी रावते साहेब यांच्या शुभ हस्ते या शाळेला प्रदान सोहळा त्या ठिकाणी पार पाडला होता. आदरणीय श्री गुलाबरावजी पाटील साहेब हे परभणीचे पालकमंत्री असताना शाळेचं डिजिटल कक्षाचं उद्घाटन या ठिकाणी झालं होतं. मला सांगायला आनंद वाटतो की त्यानंतर आपल्या प्रत्येक वर्गामध्ये 50 इंची LED TV लावलेला आहे, त्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. शाळेत शिक्षण विभागाने दिलेला अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर एक ऑडिओ व्हिज्युअल मुंबईचा सिलेबस घेतला आहे. प्रत्येक चॅप्टरचा ऑडिओ व्हिज्युअल जे आहे ते मुलांना शिकवणं झाल्यानंतर परत रिवाईज केलं जातं. अशा बहुतेक बरेच सुविधा या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुरवल्या गेलेल्या आहेत. आज आपण बघतोय की कार्यक्रम घेताना आज आम्हाला थोडंसं ऍडजस्टमेंट करावं लागते, तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, क्रीडा गुणांना वाव मिळण्यासाठी आणि भविष्यात होणारे सर्व कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही एक सांस्कृतिक सभागृह बांधकाम आता आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी त्याचं बांधकाम चालू आहे. 500 व्यक्ती त्या ठिकाणी खुर्ची टाकून बसू शकतील असं भव्य दिव्य असं सभागृह आमच्या संस्थेच्या वतीने या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्याचं काम, एक सांस्कृतिक सभागृह, एक भोजन कक्ष या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. याचबरोबर संस्थेत जसं आता विद्यार्थी 10वीपर्यंत शिक्षण घेतात, परंतु खंत वाटते की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पुढील आर्थिक पाठबळ नसल्यामुळं किंवा मार्गदर्शन नसल्यामुळं मुलं हाताला मिळेल ते काम करत असतात, तर त्यांना किमान 12वीपर्यंत शिक्षण यांना उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून संस्थेच्या वतीने प्रस्ताव विभागामार्फत मुंबई मंत्रालयापर्यंत गेलेला आहे. आणि आम्ही अशी आशा करतोय की येणाऱ्या जूनपासून 11वी 12वी आर्ट्स सायन्सचे वर्ग या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खुले करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना सैन्य आणि पोलीस भरती याचं प्रशिक्षण सुद्धा या ठिकाणी देऊन जेणेकरून 12वी झाल्यानंतर कुठलंही ग्रॅज्युएशन न करता ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतील आणि त्यांचं पोलीस दलामध्ये किंवा सैन्यामध्ये भरती होऊन एक पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी त्यांना कसं देता येईल यासाठी सुद्धा आम्ही संस्था म्हणून या ठिकाणी प्रयत्न करतोय. रेसिडेन्शियल कोणती स्कीम असो, आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या जगावर लक्ष ठेवणार, म्हणजे मला तरी असं वाटतं की आश्रमशाळा असेल, वसतिगृह असेल, याच्या चांगल्या बातम्यापेक्षा वाईट बातम्या आणि काहीतरी कुठंतरी काहीतरी घटना घडली, कुठंतरी काहीतरी कोणावर अन्याय झालाय, कुठंतरी मुलांची हेळसांड झाली. जसं आता पुजारी साहेबांनी सांगितलं की खुद सामाजिक न्याय मंत्र्यांनी त्या ठिकाणी म्हणजे विषय निघाला तर सांगितलं की असं असं बाबा आश्रमशाळा अशा चालतायत. तर म्हणजे सांगायचा उद्देश एवढा की 80 ते 90% बातम्या हे आश्रमशाळा किंवा निवासी वसतिगृहाच्या या निगेटिव्ह कुठेतरी समाज माध्यमाच्या मार्फत ह्या नागरिकांपर्यंत जातात. परंतु आपणा सर्वांना विनंती आहे की आज या संस्थेच्या वतीनं जे काही आश्रमशाळा चालू आहे, आमचे शिक्षक या ठिकाणी अहोरात्र कर्मचारी काम करतात. दिवसा शिक्षणाचं काम देऊन रात्रपाळीला सुद्धा विद्यार्थ्यांचे ट्युशनचे क्लासेस घेण्यासाठी ते 11-11 वाजेपर्यंत आळीपाळीने या ठिकाणी थांबतात. आमचे क्लासवर कर्मचारी सुद्धा रात्ररात्रभर या ठिकाणी मुलांची देखरेख करण्यासाठी, संरक्षणासाठी या ठिकाणी थांबतात. परंतु कदाचित आम्ही काही ठिकाणी कमी पडत असू, काही गोष्टी होतही असतील आमच्याकडे, परंतु आपल्या सर्वांचं मार्गदर्शन, सूचना या नक्कीच आमच्यासाठी स्वागतार्ह आहेत. आम्ही जास्तीत जास्त, म्हणजे आम्ही म्हणत नाही 100% आमचं काम चांगलं आहे, परंतु शासनाने जे काही आश्रमशाळा चालवण्यासाठी जे नॉर्म्स घातलेले आहेत, 90% भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी संस्थेच्या वतीनं झालं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला ठाम सांगू शकतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चित ज्या काही अजून सुविधा देणं आवश्यक आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, ते देण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. आमच्या जाता दोनच मिनिटाचा वेळ घेतो. आमचं पुढच्या वर्षामध्ये, सध्या या वर्षामध्ये जळतणावर स्वयंपाक होतो, येणाऱ्या वर्षामध्ये संपूर्ण स्वयंपाक आम्ही इलेक्ट्रिकवर कन्वर्ट करत आहे. मी गुजरातला नुकत्याच जाऊन आलोय आणि संपूर्ण अद्ययावत इलेक्ट्रिकवर चालणारी मशिनरी, जे की 25 किलोवॅटचं आम्ही आता सोलार पॅनलचं जनरेशन या ठिकाणी लावतो आणि त्या माध्यमातून आमचा पर्यावरण पूरक स्वयंपाक देखील मुलांचा या ठिकाणी करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहिलेला आहे. आज आपण वेळात वेळ देऊन, मला खरोखर असं वाटलं नव्हतं की दिपके साहेब एवढी फौजफाटा घेऊन या ठिकाणी येतील.